हो, बरोबर.
अरे पण ती बाय आपल्याला पुरी दिल का?
अरे इचरून बघाय काय हरकत आहे तुझी?
अरे पुरी स्मार्ट आहेत, आपली तोंड तरी आहेत का त्यांच्यासारखी?
कोण म्हणलं स्मार्ट? दोन चार दशक आहे, त्यांच्याच बरोबर आपण लग्न करू.
मग बोलवून घेऊ का बाईला?
घे बायला बोलून.
हो बाई, नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
बाई, तुम्ही मालकीन का?
हो, मी मालकी.
बरं मला सांगा, आता ह्या ज्या पुरी नाचत होत्या ह्या कुणाच्या हो?
काय हो? हा, अहो सगळ्या मुली माझ्याच ना, एका खाली एका खाली अशा 18 जणी आहेत.
तुमच्या? ए दीपक, सगळ्या पुरीत बाईच्या.
बरं, सरकारतर्फे तुम्हाला काय पुरस्कार वगैरे मिळालाय का?
पुरस्कार पुरस्कार नाही देत पाहिजे.
हल्ली सरकार पुरस्कार देते.
देते का?
कमी जमिनीत जास्त उत्पन्न काढणाऱ्या शेतकऱ्याला सरकार पुरस्कार देते.
मग
मग तुम्ही तर एवढूशा जागेत एवढं मोठं उत्पन्न वाढवलं की.
उत्पन्न वाढ. अरे ती काय उत्पन्न वाढवलंय वय?
काय बाबा बघा बोलतोय का?
काय बोलतो?
हा नाही नाही बाई, एवढ्या मुली तुम्हाला झाल्या, तुम्ही खत कुठलं वापरलं होतं?
काय बोलायची अक्कल आहे का? काय हो? झालं ना. आलाय का तुझ्या?
काय काय करायचंय?
तुला काय करायचंय? मी फवारणी केली.
फवारणी केली
एक म्हणते खत तुमचं वापरले, एक म्हणते फवारणी केली.
तर काय
आमची शेती आम्ही काय करू?
काय काय कर त्या बाईला तू काय ठेवलीस वय तर आमची शेती म्हणतो. नाही नाही, आपण लग्नाचं बोलायचंय. बाई, आम्हाला असं कळलं तुमच्या पोरींची लग्न करायचे.
काय हो? हा, अहो यंदा त्यांची लग्न करायचे आहेत, पण नवरदेव तर अजून भेटले नाही ना.
बाई, आमच्या 5 जणांची पण अजून लग्न झालेले नाहीत.
खरं कोणा झालं का पण?
हो. अहो बाई, पहिलं लग्न माझं करायचंय.
चला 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 चला.
बाई, पहिलं लग्न माझं करायचंय, माझ्यासाठी एखादी सुंदर मुलगी दाखवा.
अहो चांगलीच बोलवते.
हा,
बोलू का? अगं वासंती.
खाली वड्यात मी 500 घेईन.
पैसे रुपये नालायक माणसा.
हा काय बीड, सोलापूर, कोल्हापूर, औरंगाबाद, परभणी, जालना, आईला कुठंच नाही म्हणा. नाही
नाही म्हणत. अरे ती डोळे मारती ती बघा ना पहिलं.
अ बाई, ही पोरगी अशी करते, हिची काय हे हेडलाईट गेली का काय?
अहो काय झालं म्हणताय? नाही हो, तिला जन्मतात तसे.
जन्मतात तू करायचं काही जनावर
जन्मतात.
अरे कशाला माझ्या गळ्यात बांधता येईल?
लग्न करायचंय
असली की मचमच करते डोळ.
आवा बाई, माझं एकतर रस्त्याच्या कडाला घर आहे, माझ्या घरात पेपरवाला येतोय, दूधवाला येतोय.
तुमचं का? पेपरवाला, दूधवाला.
आता दूध घेता घेता जर ह्या पूर्ण सुरू केलं, भाऊजी द्या दूध, म्हणजे आला का नाही भाऊजी घरात?
हा काय भाऊजी? ओ पैसे वाचतील ना.
आव बाळातपणाचा खर्च माझ्या येईल, पैसे नाहीत वाचायचं.
तू असू दे की र.
हा ही का बरं ही पाहिजे का?
हा, अरे हीच वहिनी पाहिजे. हा, तुझ्या घरी माझंच दूध आहे.
हे ज्याला टपून तर आमच्या घरावर.
काय तर काय?
बाई, माझं लग्न कॅन्सल.
का हो? जास्त का?
लाईन लागल घराकडे माझ्या.
आता कुणाचं लग्न करायचंय?
आता दीपक साठी मुलगी बघा.
यांचं?
हा, आता वय जास्त झालंय, जास्त वय मरू नये म्हणून लवकर
हा.
अरे माझ्या तुम्ही वयावर जाऊ नका.
करायचं. हा,
गाडी जरी जुनी असली तरी आवरेज चांगलं आहे.
असली काय एवढे?
तुम्ही माझ्यासाठी चांगली पोरगी बघा आणि मुलीचं नाव एकदम छान पाहिजे, कारण पंचकृषीमध्ये माझं नाव मोठं आहे.
हा,
तुमचं नाव आहे का?
हो, घरोघरी पत्रिका जाणार आहे.
अहो शोभन. हा, बोलू का?
बोलवा मुलीला.
अगं खेळवणी,
काय नाव आहे मुलीचं?
खेळवणी.
तू कसलं नाही
आता बरोबरी खेळा
सगळं गाव खेळवलती.
कसा बोबला
हे समजू नका.
पाक आकडायला लागला.
अरे असं काय करते?
तुला समज नाही का ती पुरगी काय म्हणती?
काय
पुरगी काय म्हणती माझ्या कधी बघ. हॅलो, गट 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 गट.
काय लेका बावळट आहे रे तुम्ही?
काय पण कसं बोलता रे?
हा हा,
अरे तिच्या हाताकडे बघा, तिचा जन्म संक्रांतीला झाला म्हणून तो तुमच्या तिघा चौघाला काय म्हणते?
बर, काय म्हणते?
पाहुणा तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
हा, अरे ती काय तिळगुळ खायला बोलावती का?
मग
ती तुम्हाला भूपाळी म्हणून दाखवती.
कुठली? शांतपणे ऐका.
हा,
उठी उठी गोपाला. माहोल कुठला आहे?
माहोल बरोबर आहे.
दिवाळीचा सण आहे. हा, दिवाळीच्या बद्दल काय बोला हे तरी माहिती का?
नाही नाही, काय
ती काय म्हणते माहिती का? उठा उठा, सकाळ झाली, मोठी सणाची वेळ झाली.
नाही बाई, तुम्हाला ही जी सवय सोडायची का?
काय हो? सोडायचीच आहे ना.
लका पोरगी पण भारी आहे, पण सारखीच अशी करते. नाही, धन्य आहे तुमच्या घराण्यापुढे धन्य आहे.
अहो काय झालं?
काय पोरगी अशी अशी पहिल्यापासून अशीच आहे का?
तिला सुद्धा जन्मतात
बरं, मुलीला स्वयंपाक वगैरे येतो?
एक नंबर बनवते साहेब.
तिला वेंग्याचे केलवण येते का?
केलवण नाही भाजी
लय अतिशुद्ध बेशुद्ध होत.
अरे विचारू दे की मला. बेंटे त्यांची सुमकी भेजी ते आणि बटाट्या
भेजी ती
मार खायचं बोलू नको.
चपात्या
सात पडद्याची चपाती बनवते, सात पडद्याची.
सात पडद्याची. आणि बनवताना लाटणं कुठल्या हाताने धरते?
अहो त्याच हाताने.
मग हिला लग्नाची काय गरज आहे बाई?
का हो?
सारखा दणका चालूच आहे.
हो, लग्न करायचंय तिला.
अब्बल झालं ना, रस्त्याच्या कडेला तुमचं घर आहे.
आहे ना,
या रस्त्याच्या कडेनं नेहमी आमचं जाणं येणं असतं.
झालं येणं.
समजा आम्हाला दोन चार मंडळींना भुका लागल्या, आम्ही दोन चार मित्रमंडळी तुमच्या घरी जेवाय आलो आणि पंक्तीला बसलो आणि मुलीच्या हातामध्ये चपात्या दिल्या, मुलगी वाढणार कशी?
येणार. हा,
कशी?
पाहुणं घ्या चपाती, घ्या चपाती, घ्या चपाती. अरे चपाती घ्या, चपाती घ्या.
काय बाय. हा,
बाई तुमच्या पाया पडतो, लाटणं तिच्या हातात दिलं तरी चालेल, पण चुकून तिच्या हातात चटणी देऊ नका.
का हो? वर चालेल का डोळ्यात पडते वय?
अरे चटणी हा कालवणाचा आत्मा आहे, चटणी द्यावीच लागणार.
आहे लागणार का हो?
पण पाया पडून सांगतो, कांदा कापताना तिच्या हातात तेवढी सुरी देऊ नका.
काय कापतंय का?
नाही नाही बाई, तुम्हाला त्या पोरीची सवय सोडायची का?
अहो, सोडायचीच आहे.
आपल्याकडे डॉक्टर आहे.
आहे का?
हा हा, डॉक्टर ठोके.
बोलवा ना लवकर. ओके.
हा
ठोके डॉक्टर. हा, सुदर्शन ठोके.
सुदर्शन.
हा बाई, सगळ्यांच्या सवयी सोडल्यात त्यानं.
खरं.
हा हो हो बर
ए रोशन, तू एक काम कर, त्या पोरीची सवय सोडायची, बाईला एखादा सोपा उपाय सांग.
बर. लय सोपा आहे. अहो लय सोपा आहे, कान देऊ नाही का?
सोपं आहे. हा,
खलबतीचा ठोंबा घ्यायचा, हा तो चुलीत घालायचा, लाल गरम झाला तिच्या हातात द्यायचा.
ठोंबा घ्यायचा, चुलीत घालायचा. हा, तिच्या हातात दे.
तिच्या.
मग
मग काय?
तुझ्या बापाला असला उपाय सांगितलेला का?
बाई, तुम्ही चूक केली बाई, तुम्ही काढतानाच पुरी नीट काढल्या नाही.
हो, काय रे, डॉक्टरच आहेत का?
हे
नाही नाही, आम्हाला दाखवायला चांगली जरा एखादी दाखवा की पोरगी.
असं म्हणा की.
बाई, दोन लग्न मोडली, तिसरा गडी आमचा.
काय हो? मोडली का? पाहिलं का?
मग काय, वर्ग चांगलंय.
होय. बर.
हा बघा, त्याच्यासाठी चांगली पोरगी बोलवा, चांगल्यातली चांगली बोलवा.
चांगली की चांगली बोलत बोलू का? अगं मुलछडी.
गुलछडी
तरी
फुलासारखी मुलगी तुला मिळावी. धन्यवाद.
नादी लागू
अरे तू काय करतो?
कडशीन ए ढोलकीला बांध.
वहिनी, वहिनी असं करू नका वहिनी, टावर उठल.
त्या आईला काय बोलताय मुलीला?
अयो.
मुली बॅटरीची कुठं नीट पकड, म्हणजे खाली बॅटरी चार्जिंग होईल.
इकडे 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 काय करती?
काय करते माझी?
हे बघा बाळ, फक्त स्टेअरिंग सोबतच खेळ, खाली गिअरकडे येऊ नको.
तुझा घेर तोडून टाकी ना मी. लय तुझा घेर.
यायला बाई, काय टिंगल लावली का?
अहो, काय झालं म्हणते? काय झालं?
अपमान करून डोक्याचं तापमान वाढू नका.
अहो, पण झालं काय?
आम्ही इथं कशाला आली? हा, याला काय एक सुद्धा आवला तू झाडाची काढून ठेवली नाही. हा?
अरे तू नीट बोल ना.
नीट बोल तुम्ही.
अरे पण पोरगी मिळणार नाही अशा
हा, आला का ती पहिली पोरगी दावली, ती हिकणी अशी डोळा मारायला लागली.
हा.
हा, ती दुसरी पोरगी लागली अशी हलवायला लागली.
दुसरी टाकाळी मला धपुक धुपुक धपुक धुपुक.
हा, आता ही आली अशी माणसं चापायला लागली. हा हा, ग्रहण.
अहो, ही ग्रहणात सापडली.
ग्रहण म्हणजे काय?
हा, ती मुलगी ग्रहणात सापडली. ज्या वेळेला सूर्याला ग्रहण लागलं होतं नाही, त्या वेळेला ह्या बाईचा नवरा घरी यायचा.
हा,
मग ह्या दोघांची गिरण चालू व्हायची, तेव्हा ही पीठ पडायचा.
पीठ पाडायचं. बरा पीठ मागे तू आलायस लग्न करायला.
नाही नाही बाई, तुम्ही काय पोरी दाखवताय अहो?
अजून कसले दाखवतात मुली?
अहो बाई, 3 लग्न मोडले अशा गुणानं.
अजून कोणी राहिले का?
चौथा गडी राहिलाय.
होय.
यंदा जर त्याचं लग्न नाही लावलं
नाही लावलं
तर ते उद्या आमच्यावर सुरुवात करायला बसलाय.
हा?
Situation is very dangerous.
म्हणजे या
झोपा लागणार आम्हाला, झोपा.
बाई हातुरणात घुसतोय, हातुरणात.
हा, झोपा लागणार.
बरं, मग उद्योग काय करतो का नाही?
उद्योग?
हा?
अहो बाई, पहिलवान आहे पोरग.
पैलवान.
मग काय
अहो बरं झालं ना. अहो माझी मुलगी सुद्धा पैलवान आहे, पैलवान.
काय बोलताय?
माझी मुलगी वाघीण आहे, वाघीण.
हा बघ बघ,
म्हणजे बाई तुमची मुलगी वाघी नाही?
वाघीण आहे.
बरं मला एक सांगा बाई, मुलीच्या वेळेला तुम्ही जंगलात गेला होता का वाघ घरी आला होता?
काय हो? आणि हे तोंड
अरे वाहक कशाला घरी यायला पाहिजे?
आता ती म्हणते वाघी नाही माझी मुलगी.
सांग त्याला, सांग.
अरे ती जंगलात नव्हती गेली, ती फक्त अडकली होती.
नव्हती गेली, अडकली अडकली.
शेतकरी धडाचं बोल.
अरे वाघीण म्हणजे ती स्वभावानं वाघीण आहे.
हा. आणि बोलताना विचार करून तिच्या संग बोलायचं.
का?
तिला एवढं सुद्धा सण होत नाही.
बघ बघ, कळलं का?
एवढं?
एवढं.
अहो बाई आमचं एवढं नाही.
नाहीच बाय.
काय हो?
मन मेरा बहुत है बडा, मन है.
मनाचं राहिलं ना.
अरे मनाचं नाव घे.
एवढं खपत नाही ना, एवढं खपत नाही ना, माझं एवढं आहे बघा.
नाही ना.
एवढं
राणा तिकडे घेऊन.
ती पेटव तिकडं. ना नाही बाई, पोरासाठी पोरगी बोलवूनच घ्या तुम्ही.
हा, बोलू का? घेऊ का बोलून?
हा
अगं कोमल, कोमल.
कोमल हिला आपल्याला पटलं अरे मला अशी दाखवली, तुला अशी दाखवली, त्या पप्प्याला आंधळी दाखवली आणि ह्याला का चांगली बोलावली.
का? त्याची म्हणच विचित्र आहे.
काय रे?
खरजुल्या कुत्र्याच्या नशिबातच निवड.
म्हणजे ह्यो ए रोशन, इकडे ये.
खरजुला.
तुझ्यासाठी पोरगी बघितली, पण पोरगी हाय पैलवान.
काय बोलतो? मग र
हा, पण बाईला सांगितलंय तुझं खानदान सुद्धा पैलवानकीत खलास झालंय म्हणून.
काय? हा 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 काय?
खानदानी पैलवानकी. तू एक काम कर, पोरगी पहिली बघून घे, लगेच बोला चाली कर.
चालतंय. हो हो.
कशी वाटली मग?
वाव, गोल्डन पाय लागू डार्लिंग.
पाय पाय लागू. आता तिच्या पाया पडशील, घरी गेल्यावर सासूच्या पाया पडशील. हे नाही करायचं आपल्याला.
काय वय काय
इकडे तू जरा तिच्या बरोबर लाडानं बोल, जरा प्रेमानं बोल.
लाडानं म्हणजे बारकाल्या मुलासोबत बोलते तसं येतंय की मला.
हा बोल बोल बोल.
एकली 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 माझी मम्मा हात बघू आली ली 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 गुल्लू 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 कुचू कुचू कुचू.
वा वा हा हा.
ए अरे तू कुचू कुचू करायला लागला.
अरे नको करू कुचू कुचू, त्यांचे दोन चार बिगारे आले हंचल आपलं पुचू पुचू.
अरे ती कुचू कुचू लग्न झाल्या ती नंतर. इकडे एक काम कर, तिच्या इम्प्रेशन पाडायचे ना, तिला मर्द आणि पवित्र गार कर.
काय काय? हा, आता कसा बोलला?
मर्द आणि पवित्र, मर्द आहेस ना
पवित्रा बहुतेक
म्हणजे तुला पण गॅरंटी नाही.
तुझ्या सोबत राहून नाही.
चल, नीट घे. चल.
लोकांना
चेकिंग चेकिंग.
मस्तात माझे कपडे काढले ना, तिचे कपडे काढा की.
काय झालं आता? हा कपडे. अरे तू येणार काय? अरे पुरीची असतात कपडे काढायची. अरे सांग ना त्याला.
ए तू तरी मी हे विचार करतोय लका रात्री 12-1 वाजता माझी चड्डी कोणी काढली होती रे?
काय चड्डी चड्डी तुझ्या चड्ड्या सुद्धा आता मी सांभाळतो. अरे कपडे नाहीत काढायची, तसाच खेळ.
बिघडलं बाया. ए कोंबले, इकडे ये की फुकणे. आता काही सूचना झालं. बॉय सायलेंट, नाही तर मी जाऊंगी. एक तर तू तरी पड, नाहीतर मग मी तरी पडते.
तरी पण अरे तुला मर्दानी पवित्र दाखवायला लावलाय, इज्जत घालायला तर काय?
ह्याने इज्जत घालवली आपल्याला. हा
नाही नाही, इकडे ये. अरे तुला मर्द बनाय सांगितलं होता, तू नामर्द झालास.
या बाळ आल्यावर तसंच होते मला.
तसं नाही करायचं. तू एक काम कर, तुझा डाव दाखव तिला.
मग काय डाव कुठला र?
डाव ना ना, एखादा डाव सांग रे.
अरे मी नाही का तुला लहानपणी शिकवला डाव?
कोणता र?
मी तुला माळवळीच्या शाळेच्या पाठीमागे न्यायचो, 10 रुपये द्यायचो, असं वाकवायचो.
हा हा, आलं आलं थोडं लक्षात.
कसला डाव कसला? ही तुला असला डाव शिकवलं का त्यांनी?
अरे बरोबर आहे, तो त्याच्या पंजोबाचा डाव आहे, तो डावडाव कचक्या.
अरे ह्यो कसला डाव? कसला डाव? कचक्या कचक होता.
हा.
कसला हाणलं बया तिच्या आईच्या ओटीत रेवडे मी तिच्या तिच्या आईच्या बेंबी गणपती.
लागलं रे बेकार.
अयो,
नाही नाही, नक्की झालं काय?
सगळं मरू दे.
हा, आमलेट तुझं फोडलं मला आमलेट सार.
तू आमलेट खातो का?
नाही नाही लका बेकार आहे ती पोरगी.
कसलं मारलं बया,
शेवटची जी भेटली तिला ह्याचा
हा, किडाच बसावला. नाही नाही, असली पोरगी नको पप्यो.
कसलं मारलं बाबा.
तू एक काम कर, काय बायला सांग ह्या पोरी नको आपल्याला.
माझ्याकडे एक विचार आहे, पुरी काय आपल्याला मिळणार नाही, मग आपण एकामेकात भागून घेऊ.
हा हा हा, बागून. नाही नाही, हा,
मी काय म्हणतो, त्याच्यापेक्षा आपण पुलाखाली जायचं का?
पुलाखाली जातो, पुलाखाली जातो का?
एक काम करू, बाहेर तर खोटं बोललोय आपण, जाऊ द्या त्यांचे गाणे ऐकू आणि तिथनं पुढे बघू ठरवायचं काय.
काय? हा हा, चल चल.
रश्मिकांना या सुपर.